घेतली ग परडी तुझी हातावरी आज, घेतली ग परडी तुझी हातावरी आज. आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज, आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज, आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज. गोड माझ्या संसाराला बळ मिळू दे, न मुला बाळाला ग तुझ्या फळ मिळू दे. गोड माझ्या संसाराला बळ मिळू दे, मुला बाळाला ग तुझ्या वेस मिळू दे. संबळाची धून तुझ्या रावळात वाजे, संबळाची धून तुझ्या रावळात वाज. अन आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज, आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज. दैन दुःख दुष्काळाचा नको बडे मार, तुझ्या परडीला घालू कवड्याचा हार. दैन दुःख दुष्काळाचा नको बडी मार, तुझ्या परडीला घालू कवड्याचा हार. पैसा अडका धनाचा ग नाही मला माज, पैसा अडका धनाचा ग नाही मला माज. आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज, आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज, आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज. हातावर परडी तुझी दिशे किती छान, हातावर परडी तुझी दिशे किती छान. संसारात आहे तुझ्या परडीला गमान, संसारात आहे तुझ्या परडीला गमान. भक्तीची ती झांज तुझे रावळात वाज, भक्तीची ते झांज तुझी रावळात वाज. आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज, आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज, आणलाय ग तुझ्यासाठी सौभाग्याचा साज.